नमस्कार, आज बघूया वांग्याची, बटाटा आणि कोबीची मिक्स व्हेज. आपण ह्या कोबीला, बटाट्याला आणि वांग्याला फ्राय करून घेणार आहोत. तेल गरम झाले, यात मी पहिले कोबी घेते आणि कोबीला तळून घेऊया. कोबी तळून झालाय, काढून घेऊया याला. यात आता वांगे फ्राय करून घेऊया. वांगे फ्राय झालेले आहेत, काढून घेऊया. यात आपण आता बटाटा तो पण फ्राय करून घेणार आहोत. फ्राय झालेला आहे बटाटा सुद्धा, तो पण काढून घेऊया. आता भाजीसाठी आपण पहिले तेल कमी करून घेऊया. यामध्ये मोहरी, यातच जिरे, थोडासा हिंग, कांदा परतून घेऊया. कांदा व्यवस्थित परतला की त्यातच आपण टोमॅटो टाकणार आहोत. यात टोमॅटो आणि मटार टाकून घेऊया. त्यातच ही अद्रक लसूण पेस्ट आहे.
यात मीठ, हळद, थोडं तिखट आणि मसाला मिक्स करून घेऊ. यातच आपण ह्या ज्या सगळ्या भाज्या फ्राय करून घेतल्या होत्या त्या घेणार आहोत. मिक्स करून घेऊया याला. कोथिंबीर आणि याला झाकून ठेवूया. भाजी रेडी आहे, आपण सर्व करून घेऊया. तर ही अशी मिक्स व्हेज आपली रेडी आहे. मी ड्रायच ठेवलेली आहे टिफिनच्या हिशोबाने. नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.